मुंबईमधील एका कार्यक्रमात पत्रकार ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्रीराम, सीतामाता, स्वामी समर्थ यांच्याविषयी अत्यंत खालच्या पातळीवर वक्तव्य केलंय. त्याला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची मूकसंमती असल्याचा आरोप करत भाजपच्या वतीनं कोल्हापुरातील मिरजकर तिकटी इथं जोरदार निदर्शनं करण्यात आली. महाराव यांनी महाराष्ट्राची माफी मागावी अशी मागणीही करण्यात आली.
पत्रकार ज्ञानेश्वर महाराव यांनी मुंबईतील एका कार्यक्रमात देवदेवतांच्या विरोधात गरळ ओकली आहे. या वक्तव्याच्या विरोधात आज भाजपच्या वतीनं संपूर्ण राज्यभरात निदर्शनं झाली. कोल्हापुरात भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली मिरजकर तिकटी परिसरात ज्ञानेश महाराव आणि खासदार शरद पवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. स्वतःला जाणता राजा म्हणवणारे शरद पवार आणि कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज यांच्या उपस्थितीत ज्ञानेश महाराव यांनी प्रभू रामचंद्र आणि स्वामी समर्थांवर अत्यंत हीन वक्तव्य केलं. या वक्तव्याचा भाजपचे राज्य सचिव महेश जाधव यांनी निषेध केला. ज्ञानेश महाराव यांनी देवदेवतांवर टीका केल्याबद्दल त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी महेश जाधव यांनी केली. धर्म आणि संस्कृतीवर अशा पद्धतीची वक्तव्य खपवून घेतली जाणार नाहीत असा इशारा विजय जाधव यांनी दिला. या आंदोलनात भाजप आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय जासूद, डॉक्टर राजवर्धन, हेमंत आराध्ये, गिरीश साळोखे, अनिल कामत, विराज चिखलीकर, आशिष कपडेकर, बाबा पार्टे, सुशीला पाटील, डॉक्टर आनंद गुरव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.